नालासोपाऱ्यात एक धक्कादायक घटना समोर आली. माथेफिरू तरुणाने अचानक एका मेडिकल दुकानात प्रवेश केला. हातात धारदार चॉपर, समोर असलेल्या 20 वर्ष तरुणीवर थेट हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. क्षणात वातावरणात गोंधळ उडाला, पण त्या क्षणी एक व्यक्ती पुढे सरसावली. या दुकानाचे मालक 33 वर्ष विशाल व्यवहारे यांनी क्षणाचाही विलंब न करता हल्लेखोराच्या मार्गात स्वतःला झोकून दिलं. त्यांनी चॉपरने वार अंगावर झेलले. त्यांच्या हाताला आणि चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्या, पण त्यांच्या शौर्यामुळे त्या तरुणीचा जीव वाचला. या हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. त्याचं नाव आहे सोहेल शेख, वय अवघं 22. सोपार गावातील रहिवासी असलेला हा तरुण गेल्या 3-4 महिन्यांपासून पीडितेला त्रास देत होता, धमक्या देत होता. मंगळवारी संध्याकाळी त्याने थेट तिच्या कामाच्या ठिकाणी जाऊन तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याच्या विरोधात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. नालासोपारा पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली असून लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. The police news bureau, Nalasopara.